आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
वडनेर दुमाला येथे अवघ्या चार दिवसात दुसरा साधारण चार वर्षाचा बिबट्या जेरबंद झाला. या भागात वन विभागाने तब्बल पंधरा पिंजरे लावले असून यातून जय भवानीनगर येथील बाळासाहेब अमृता जाधव यांच्या पेरूच्या बागेत लावलेल्या पिंजऱ्यात हा बिबट्या अडकला. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला वडनेर दुमाल्यातील साडेतीन वर्षाचा आरुष भगत याला दारातून बिबट्याने उचलून नेल्याची त्याची हत्या केली होती. या घटनेने संपूर्ण शहर व जिल्हा हादरला होता. संतप्त ग्रामस्थ, स्थानिक लोकप्रतिनिधींनी यांनी वन विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढत तातडीने बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी केली होती. वन विभागाने या परिसरात बिबट्याचा शोध घेण्यासाठी अत्याधुनिक साधनांसह पंधरा पिंजरे उभारले. चार दिवसापूर्वी एक बिबट्या पकडण्यात आला होता. मात्र अजूनही अनेक बिबटे या भागात फिरत असल्याची भीती ग्रामस्थ व माजी नगरसेवक केशव पोरजे, जगदीश पवार यांनी व्यक्त केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.